मी उमर फारूक ककमरी, सेवक लोकहित फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष या नात्याने आज आपल्यासमोर एक महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात तसेच आव्हान करण्यासाठी उपस्थित आहे. आज आपल्या अवतीभोवती जर आपण बघितलं तर आपल्या समाजातील अनेक अशी कुटुंब आहेत जे आर्थिक अडचणीत आहेत आणि विशेष करून मग त्यांच्या घरातील लग्न सोहळा मुलींचं करायचं म्हणजे त्यांच्या आवाक्याच्या बहिरीली गोष्ट निदर्शनात येते. त्यामुळं आम्ही सेवक लोकहित फाउंडेशनकडून एक उपक्रम राबवत आहोत. सर्व धर्म सामुदायिक विवाह करण्याचा आमचा मानस आहे. हा कार्यक्रम येणाऱ्या एप्रिल मे दोन हजार सव्वीसमध्ये मिरज तालुका हद्दीत किंवा मिरज तालुकापुरता मर्यादित करत आहोत. ह्या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे वधूवर असतील तर त्यांच्या त्यांच्या धार्मिक पद्धतीने, रूढीने, परंपरेने हे त्यांचे लग्न आपण लावून देऊ. तसेच त्या लग्न झालेल्या कुटुंबाला किंवा त्या जोडप्याला आम्ही घरोपयोगी असं पडणारं संसार सेट देण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. ह्या माध्यमातून आम्ही लोकांना आव्हान करतो की आपल्या जवळील जे आर्थिक कमकुवत कुटुंब आहेत, तसेच जे अनाथ मुलं मुली आहेत, आत्महत्याग्रस्त कुटुंब, आत्महत्याग्रस्त शेतकरी ह्यांच्या कुटुंबातील जर कोण मुलं मुली असतील, तसेच जे दिव्यांग आहेत त्यांची मुलं मुली असतील आणि विशेष करून जे आर्थिक दुर्लभ आहेत अशा कुटुंबातील लोकांना हा मेसेज जास्तीत जास्त पोहोचवावा. तसेच सेवक लोकहित फाउंडेशनच्या संपर्कात येऊन ज्यांना ह्या सर्वधर्म सामुदायिक विवाहात ज्यांचे लग्न करण्याची इच्छा असते त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. सेवक लोकहित फाउंडेशन, आमचा संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव सातशे पन्नास सत्तावीस सातशे पन्नास, तसेच चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो अठ्ठ्याहत्तर झिरो सोळा. आमचा पत्ता आहे शास्त्री चौक, पिरजादे प्लॉट, गल्ली नंबर दोन, मिरज. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि ज्या आर्थिक दुर्लभ घटक कुटुंब आहेत त्यांच्यापर्यंत विशेष करून हे व्हिडिओ पोचवावं. आणि हा कार्यक्रम समाजातील दानशूर व्यक्ती व लोकवर्गणीतून करण्यात येईल. त्यामुळे जेवढी लोकवर्गणी जमा होईल तेवढ्या कुटुंबाचा आम्ही लग्न लावून देण्याचा जोडप्यांचा प्रयत्न करू. त्यामुळं जे आर्थिक दुर्लभ आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हा मेसेज जावा, तसेच समाजात जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हा मेसेज जावा, जेणेकरून कुणाच्या तरी घराचा जो आर्थिक अडचण आहे त्यांना आपला थोडासा हातभार लागेल. तसेच नवीन जोडप्यांच्या जीवन व्यतीत करण्यासाठी सुद्धा आपला हातभार लागेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या आयुष्यात पाठिंबीशी राहील. त्यामुळं मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की सेवक लोकहित फाउंडेशनच्या या उपक्रमाला, ह्या मानस आमचा मानस आहे, ह्यासाठी आपण सर्वांनी प्रत्येक गोष्टीतून आम्हाला पाठिंबा द्यावा आणि पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.